मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग शहाऐंशी. रिमझिम रिमझिम रुमझुम रुमझुम भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम. Yes, my dad. मला मोठ्याने हाक मारायची होती, डॅड. बट नो, आज मनातल्या मनातच soon I will call him dad. राजीवच्या रूममधून बाहेर पडत उड्या मारणारी आर्या स्वतःभोवती गिरकीही घेतलीच. आनंदात वाजवलेल्या टाळ्या श् करत अत्यानंद नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न, पण जमणार कसं? धावतच जियाच्या बेडरूममध्ये तिच्याच पांघरुणात शिरली. जियाच्या अंगावर हात टाकत घट्ट कवटाळले. आयू. जियाची हलकीशी चुळबुळ. माझी सिस्टर, माझी फ्रेंड, माझी जीवडी. गालावर ओठ टेकवत तिच्याच उबदार कुशीत. आयू झोप ग. तिला हलकेच थोपटत जियाने मिठी घट्ट केलीच. जिया, आता कशी झोप येणार? राजीव अंकल माझे डॅड. येस, मी पक्कं ठरवलं, अंकलच माझे डॅड असणार. आमची बिग फॅमिली, मी, जिया, मम्मा, डॅड, आजी आजोबा, दादाजी दादीजी आणि सिम्बू. Thanks Jiya, तू मला प्रश्न विचारलास and yes, it made me think. Rajiv uncle मला आवडतात, he is my best buddy. पण त्यांच्यासारखे दुसरे डॅड मी कशी शोधणार? Cause he is the only one. त्यांच्यासारखं कोणी असूच शकत नाही. अँड when he said मी आहे ना, का घाबरते? Yes, if he is with me I don't have to worry. Dad knows everything. Dad has all the solutions to each and every problem. I love you dad. दुपारचा प्रसंग आठवला, सोबत मम्माही. बट मम्मा, तिला कसं सांगायचं I want dad? हे मी मम्माला कधीच सांगितलं नाही. ती चिडेल का? मला अंकल डॅड म्हणून हवे आहेत असं जर मी तिला सांगितलं तर ती राजीव अंकलशी लग्न करायला हो म्हणेल का? ते दोघे बेस्ट फ्रेंड्स तर आहेत आणि बेस्ट फ्रेंड्सनी मॅरेज केलं तर छानच ना? आर्या जिया बेस्ट फ्रेंड्स आणि आमचे मम्मा डॅड पण बेस्ट फ्रेंड्स. Super idea. मी कोणाला सांगू? कोणाशी बोलू? आजी आजो, जिया हेल्प करेल ना? Yes, I need to think. बाप्पा, तू पण माझी मदत कर. झोपूनच हात जोडले, तोंडातच पुटपुटत प्रार्थना केली. हसली छानसं आणि जियाला गुरफटून डोळे बंद.
आर्याच्या फ्लाइंग किसला तसेच उत्तर देत स्वतःशीच बराच वेळ हसत होता. हलकसं, गालातल्या गालातच. आयूला काय झालं? So much happy all of a sudden. मुली अशाच असतात, सो सेन्सिटिव्ह. कशासाठी खुश, कशासाठी दुःखी समजतच नाही. बट आर्याच्या डोळ्यात वेगळीच चमक होती. As if she found some hidden treasure. खजिना सापडला. बघूया उद्या सकाळी काही सांगते का? दुपारी तीन तास झालेली झोप. आता काही लवकर झोप येणार नव्हती. काम करायचा मूडही होत नव्हताच, पण मन रमवणे गरजेचे होते. गेल्या दीड महिन्यातील गोड आठवणींचा संग्रह फोटो रूपात मोबाईलमध्ये साठा, त्यातील खास असे फोटो निवडण्याचे काम मेमरी वॉलसाठी. जिया आर्याचे मस्तीभरे क्षण टिपलेले फोटो अन दोघींची तीव्र आठवण झालीच. चिमण्या माझ्या, दुपारी दोघीही आईच्या रोलमध्ये शिरलेल्या. मेघा मम्माची काळजी दोघींना. त्या असल्या की घर कसं भरल्यासारखं वाटतं, हसतं खेळतं. दोघींना इथंच थांबवून घ्यायला हवं होतं. आता दोघीही नाहीत तर सुनं सुनं वाटतंय. झोपली असेल ना आर्या? तसा तिचा काही प्रॉब्लेम नसतो. झोप आली की कुठेही पडल्या पडल्या ढाराढूर होते. आजही राजीवजींच्या जवळ झोपली असेल का, जशी त्या दुपारी झोपलेली, हक्काने त्यांच्या कुशीत? काय माहीत. आज कॉल कसा नाही आला? आईबाबांसमोर एवढं जोशमध्ये म्हणाले will call. काय झालं त्याचं? नाक मुरडलेलंच की रिंग वाजली. हसतच डोळे मिटले आनंदात. ओहो, मनकवडे मेहराजी, टेलिपथी अगेन. भावना पोहोचल्या. मी आठवण काढली आणि तिकडे उचकी लागली वाटतं आमच्या आहोंना. शंभर वर्ष आयुष्य. फोन उचलता क्षणी सहजच ओठी आले तिच्या. लॅपटॉप दूर सारला गेला. दुखऱ्या पाठीला उशीचा आधार देत निवांत बसली. Oh, so sixty two years of togetherness, that's great. साठावी डायमंड जुबली ॲनिव्हर्सरीला ग्रँड सेलिब्रेशन करू विथ चॉकलेट फज केक. त्याचेही उत्साही उत्तर अन आता हिचे डोळे मोठे झालेच. राजीव, कसं कधीही काहीही सुचतं? लाँग टर्म कमिटमेंटची आठवण करून देणं अजिबात विसरत नाही तुम्ही. कोणाची डायमंड जुबली ॲनिव्हर्सरी? हसू अडवायला ओठांवर हात आलाच. अठ्ठ्याण्णव वर्षाचे सी एफ ओ अँड पंच्याण्णव वर्षांच्या व्ही पी, त्यांची डायमंड ॲनिव्हर्सरी. गंभीर आवाजातला मिश्किलपणा. हाय मेहराजी, क्या प्लॅन है.
अच्छा, अठ्ठ्याण्णवाव्या वर्षीही सी एफ ओ असणार का तुम्ही? हे स्वप्न भारीच आहे. कारण मी तर साठाव्या वर्षी रिटायर होणार आहे बाबा, जमलं तर त्याआधीच. हो, रिटायर तर मलाही व्हावं लागेलच. नाईंटी एटपर्यंत बॉडी काही फिट नसेलच. मे बी मेमरी लॉसही झाला असेल, डिमेन्शिया समथिंग. त्याचं शांतपणे बोलणं आणि इथे हिच्या काळजात धस्स झालंच. काही बोलू नका, असं काही कसं बोलावतं हो, विचार करावा बोलण्यापूर्वी, म्हणे डिमेन्शिया. तिचं ते रागावणंही आणि हलकासा रडवेला आवाज. मेघा, मी थट्टा केलेली पण समजत नाही, सगळं काही सिरियसली घेता. But it's common, old एजमध्ये हे सर्व प्रॉब्लेम्स असणारच. काही होत नाही मेमरी लॉस, मी आहे ना, रोज सगळ्या आठवणींची उजळणी करून देणार. अगदी ग्रँड हयातच्या पहिल्या भेटीपासून ते लेटेस्ट आठवणींपर्यंत त्या सर्व आठवणींची आठवण रोज काढायची. बघू कसा होतो मेमरी लॉस, नाहीच होऊ शकत. घोगऱ्या झालेल्या आवाजातही ठामपणा टिकून होता. तुम्ही असणार ना सोबत? मी असणारच आहे. मी कुठे जाणार? मी इथे बसून मेमरी वॉल प्लॅन करतेय आणि तुमचं हे काहीही बोलणं. खबरदार तुम. Wait a moment, what are you doing? Memory wall? तिचं रागावणं अर्धवटच राहिलं. त्याच्या चेहऱ्यावर गोड हसू आलंच. हं. अस्फुट हुंकारावर त्याचे डोळे चमकलेच. कोणाची memory wall? Megha, one more surprise. स्वतःहून मेमरी वॉल? हेतुपूर्वक विचारलेला खोडकर प्रश्न आणि इकडे हिने हाताची मूठ आवळलीच. राजीव, तुम्ही खरंच धपाटा खाणार आहात माझ्या हातचा, लवकरच. श्वेता आणि अभिमन्यूची, अजून कोणाची वॉल मी बनवणार? रागात नाक मुरडले आणि त्याचं गडगडाटी हसूही कानावर आलेच. इथे आम्ही चांगलं काहीतरी प्लॅन करावं आणि तुम्हाला मेमरी लॉस सुचत आहे. सगळं विसरायचंच ठरवलं आहे तर आठवणी निर्माणच का करायच्या? कट दाटून आलाच. हुंदका अडवला. सुरसुर पोहोचले त्याच्यापर्यंत. ओहो, प्लीज don't cry now. मी सहज बोललो. हे असं काही सहजही बोलू नका. एकतर मला बरं वाटत नाहीये आणि तुम्ही अजून त्रास देत आहात. ओके ओके, नाही बोलणार. एक दोन दीर्घ श्वास घेत सावरले रडू. स्क्रीनवरच्या आर्या जियाच्या फोटोवर नजर गेलीच. आर्या झोपली का? हो, जागी होती थोडा वेळ. आत्ता चेक केले तर झोपलेली. काही त्रास नाही ना दिला? She is good girl. ती काही त्रास देत नाही. Her mom is bit हट्टी, not bit, खूप जास्त जिद्दी. त्रास तर त्यांच्या वागण्याचा होतो. She wants to show that she can handle everything on her own. She doesn't need me. I am no one. आवाजात चिडचिड ओतप्रोत भरलेली. अहो, काय हे बोलणं, किती राग.
Leave it. Now you are okay ना? त्रास होत आहे का? तितक्याच सहजपणे काळजीही डोकावलीच. अहो, नका एवढी काळजी करू. कधीतरी त्रास होतो, दरवेळी नाही. बट नेक्स्ट टाईम तुम्ही मला स्वतः सांगणार आहात, not via Jiya Arya. Understood? हो, मीच सांगेन. आणि नाही जरी सांगितलं तरी तुम्हाला कळतंच की when I am happy, when I am sad. Hmm, trying to understand. But you know ना, समटाईम्स डोक्यात खूप काही विचार असतात. अँड आज झालं तसं तुमचा पेनफुल आवाज मी का निग्लेक्ट केला? It's my mistake. दिलगिरीचा उसासा पोहोचला तिच्या कानी अन मन गलबलले. अहो, तुमची मिस्टेक नाही आहे, माझीच चूक आहे. मी सांगायला हवं होतं, पण मला वाटलं तुम्हाला टेन्शन नको. This will go on ना? कधी माझी मिस्टेक, कधी तुमची मिस्टेक. हे रिलेशन परफेक्ट कधी नसणारच का? त्याचं अजिजीने विचारणं अन अस्फुटसं हसू आलंच तिच्या ओठी. नो वन is perfect असंही मी कुठेतरी वाचलं आहे. A true relationship is two imperfect people refuse to give up on each other. It's a long journey and ही तर जस्ट सुरुवात आहे. कसाबसा समजवायचा प्रयत्न त्यालाही आणि स्वतःलाही. हम्म, फिलॉसॉफी. त्याच्या उंचावलेल्या भुवया. थोडं जास्त झालं ना? तिने डोळे बारीक केलेच. It's good, at least hopes आहेत की we are trying to be better. मग आता राग गेला ना की मी अजून समजावू? हां, म्हणजे I can. असा कसा राग जाणार? तुम्हाला माझा राग माहीत आहेच ना? हम्म, मग काय करावं आम्ही तुमचा राग घालवायला? You should say, अहो राजीव, सॉरी ना, रागवू नका. तेच तर म्हणाले, अहो सॉरी ना, अजून काय वेगळं? अहो राजीव असं म्हणा. त्याचं ते अक्षरांवर जोर देणं इकडे हिच्या हृदयाची धडधड वाढलेलीच. ते आत्ता नाही. डोळे मिटत स्वतःशीच हसत मान हलवली गेलीच नकारार्थी. Why? I want to hear. It's simple, just say it Rajiv. No, सध्या तरी अहोच ठीक आहे. प्लीज. आज नाही, नंतर कधीतरी. But why? तुम्ही तरी मला कुठे नावाने हाक मारता? सारखं ते मिस जोशी मिस जोशी. माझंही नाव छानच आहे की, मेघा. चालेल का मी नावाने हाक दिली तर? हं, चालेल, आवडेल. ओके, सो हं, बोला. डोळे मिटून, हृदयावर हात ठेवून, श्वास रोखून, आतुर झालेले कान त्याच्या ओठी स्वतःचं नाव ऐकण्यास अधीर. राजीव, प्लीज प्लीज प्लीज, फक्त एकदा म्हणा, मेघा, माझी मेघा.
No, not today. I am also waiting for the special moment. काय? टक्कन डोळे उघडले आणि क्षणात हिरमुसले. येस. अच्छा, आणि ती स्पेशल मोमेंट काय आहे? तिचा अवखळ प्रश्न. आता त्या स्पेशल मोमेंटची प्रतीक्षा. बस थोडा इंतजार कीजिए. तेच तर अवघड आहे, कुजबुजली स्वतःशीच. व्हॉट? काय अवघड आहे? नाही, काही नाही. Why every time you say काही नाही? You know right, मी ऐकलेलं असतं. हो का? मग सकाळी आधी मिस्ड you म्हणून नंतर नथिंग कोण म्हणालं? तिचं थेट विचारणं अपेक्षित नव्हतं. हसतच केसातून हात फिरवला गेलाच. ओ सो ऐकलं का तुम्ही? तुम्ही मिस्ड you म्हणाला नसता तरीही ते जाणवलं असतंच. तिनेही हळुवारपणे व्यक्त केलेच. ओ रिअली? मी न बोलताही how is it possible? असंच, प्रत्येक भावना शब्दात व्यक्त करायची गरज नसतेच ना? उशीला कुशीत घेऊन चेहरा लपवलाच. येस, हेच मी श्वेताला सांगत होतो. फीलिंग्ज आहेत तर प्रपोजलची गरज नाहीच. त्याच्या ओठी आलेलं प्रपोजल अन उशीतून हळूच डोकावून पाहिलेच. डोळ्यात चमक, चेहऱ्यावर आनंद. प्रपोजल? कशाचं प्रपोजल? गॉड! डोळे गच्च मिटले गेलेच. त्याची अतिउत्साही बडबड, अनावधानाने ओठी आलेले शब्द आता मागे घेणे अशक्य, टाळणेही अशक्य. अहो, कशाचं प्रपोजल सांगा ना. Rajiv, think something. Megha प्रश्न विचारणं बंद करणार नाही. What should I tell her? Shweta was telling me about her friend, I mean colleague, त्याच्याबद्दल बोलत होतो. त्याचं काय? म्हणजे फ्रेंड आणि प्रपोजल काय संबंध? शी वॉज टेलिंग मी की लग्नाच्या आधी प्रपोज करणे is mandatory and I was saying की it's not necessary. लग्न तर करायचंच आहे ना. पण असं का म्हणालात? करू दे की त्यांना प्रपोज. प्रेम आहे तर व्यक्त करू दे ना. तिचा केविलवाणा आवाज आणि त्याच्या आकसलेल्या भुवया. God, all females think in the same way. I thought Megha is different like me. Just now you said प्रत्येक भावना शब्दात व्यक्त करायची गरज नसते. हो, मान्य आहे, पण marriage proposal is a beautiful memory. आयुष्यभर जपून ठेवावी अशी, नाही का? One special moment. Oh, one special moment.
So need to think. विचारात पुन्हा मग्न तो. तुम्ही का विचार करत आहात? त्या फ्रेंडला विचार करू दे ना ज्याला प्रपोज करायचे आहे. येस राईट, हीच कॉमन फ्रेंड, माझाही आणि श्वेताचाही. मी सांगतो त्याला. नाव काय दोघांचं? कोणाचं? तुमचा फ्रेंड आणि त्याची होणारी वाईफ. नाव नाव काय आहे? तुम्हाला तुमच्या मित्राचं नाव माहीत नाही? <laughs> तिचं खळखळून हसणं आणि तो वैतागलाच. Enough of this discussion. असंही त्याचं प्रपोजल आहे, तो बघून घेईल. Why are we worrying? Okay okay, चिडू नका. तुमच्या फ्रेंडना सांगा, त्याने खूप काही असं ग्रँड प्लॅनिंग करायची आवश्यकता नाही. साध्या सोप्या शब्दात भावना व्यक्त करा आणि ती नक्की हो म्हणेल. Oh, how come you are so sure की ती हो म्हणेलच? बस असंच. तिने पुन्हा खळखळून हसतच फोन कट केला. आपटला दोनदा कपाळावर हलकेच. उशी जवळ ठेवत तशीच पडून राहिली छताकडे बघत. पावसाची रिमझिम अन खिडकीच्या फटीतून घरात शिरणारी गार झुळूक. मोहरलेली ती झुळकीने की त्याच्या विचाराने तिलाच ठाऊक. राजीव, हे जे काही आम्हाला आज कळतंय ते जरा अजबच आहे. प्रपोज करण्याची तयारी? मला वाटलं नव्हतं तुम्ही असा काही विचार करत आहात. आपल्या फॅमिलीला सर्व माहीत आहे. I thought मम्मीजी, पापाजी आणि आईबाबा मिळून ठरवणार आमचं लग्न. तुमचं हे रोमॅन्टिक रूप आमच्या कल्पनेपलीकडचं आहे. हां, आता छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही प्रेम व्यक्त करताच, पण मॅरेज प्रपोजल चालेल की. राजीव, तुमची मेघा अधीरतेने वाट पाहत आहे तुमच्या व्यक्त होण्याची, आणि मग आमच्या मनातल्या भावनाही आम्ही मोकळेपणी व्यक्त करू नक्कीच. मेघाशी झालेले बोलणे, गालावरचे गोड हसू, विचारातच हरवलेला की पुन्हा WhatsApp notification. Again Shweta. You both can plan a business trip together. मेघाला घेऊन इकडेच ये सिंगापूरला, and I will make all the arrangements. The best proposal ever. कपाळावर हात मारला गेला आणि या धाकट्या लाडक्या बहिणीचे अथक परिश्रम पाहून चेहऱ्यावर गोड हसूही आलेच. Good night Shweta. बस उत्तर देऊन विषय संपवला. श्वेताने काही मनावर घेतलं की विषय सोडणार नाही. श्वेता डिअर, मेघाने सांगितले आहे, ग्रँड असे काही नको. It should be simple, just like my Megha, simple and special. Let's see, कुछ प्लॅन करते हैं. प्रपोजल नक्की काय बोलायचं, काय विचारायचं ठरवूया. मेघा, सिर्फ आपके लिए कुछ खास. वैसे लफ्ज़ों की हेराफेरी हमें आती नहीं, बस आपसे मोहब्बत है, इतना हमें पता है.
सकाळच्या गारव्याची झुळूक, किलकिले झालेले डोळे, जवळ झोपलेल्या जियाला पापी देत जिया गुड मॉर्निंग, अत्यानंदात मारलेली घट्ट मिठी अन खडबडून जागी झालेल्या जियाने कपाळावर हात मारलाच. आयू घाबरवलंस मला, नॉटी सिस. आर्याचे नाक ओढलेच आणि मग श्श्श करत ओठांवर बोट ठेवत खिदळणाऱ्या दोघी. गच्चीवरील पावसाची मजा अनुभवतच अंकलसोबत अटेंड केलेली जिम, वेट्स उचलण्याचा प्रयत्न, धडपडणारे पाय अन सावरणारे अंकलचे हात. डोळे उघडल्यापासून अंकलची पाठ तिने सोडली नव्हतीच. ब्रेकफास्ट टेबलवरही मला एक दोन घास भरवा ना हा हट्ट झालाच आणि तिचा हट्ट पुरवत तिच्या हातून तीन चार घास स्वतःही खाऊन घेतलेच. पावसात भिजायची इच्छा. मम्मा भिजू देत नाही, अंकल आज मला भिजू द्या ना प्लीज. दयनीय विनंती आणि अंकल पाघळलेच तर त्यांनाही ओढत पावसात नेणारी आर्या. दुपारी अंकल मीटिंगमध्ये होते तरी तिथेच लायब्ररीत सोबत बसून मी अजिबात आवाज करणार नाही, पक्का प्रॉमिस. पुस्तक डोळ्यासमोर धरत हळूच कोपऱ्यातून अंकलना न्याहाळणे, त्यांच्यासारखे नाकासमोर मूठ ठेवण्याचा प्रयत्न तर कधी कपाळावर दोन बोटं घासण्याची नक्कल, अंकलच्या लकबींचे निरीक्षण अन अनुकरण. जिया मात्र दुरूनच आर्याचं हे भरभरून जगणं पाहत होती. आज ती डॅड आणि आर्याच्या मध्ये गेलीच नाही. स्वतःचे डॅड आज सहजच आपल्या बेस्ट फ्रेंडला सोपवलेले. आजचा दिवस आर्या आणि डॅडचा. ती मात्र भविष्यातील अनेक रविवार असेच असतील या स्वप्नात रममाण होती. उत्साहाने सळसळत आनंदात बागडतच घरी आलेली आर्या प्रत्येकाला गळाभेट देत गालांवर गोडगोड पापीचा वर्षाव. विशेष करून मम्माचे जास्तच लाड. गालगुच्चेही घेतले, हाताला धरूनच गोल फुगडीही खेळून घेतली. गाणे लावून स्वतःशीच हसत होती, नाचत होती. मेघाला समजेना हिला झाले तरी काय. मम्मा, जिया लकी आहे ना, तिच्याकडे राजीव अंकलसारखे डॅड आहेत. झोपताना पांघरून टाकताना अचानक विचारलेला प्रश्न. मेघा गोंधळली क्षणभर. राजीवचे नाव ऐकून चेहऱ्यावरचा आनंद लपवताही येईना. हां, नजर झुकवतच दिलेलं उत्तर. अँड you know, Jiya म्हणते की मी लकी आहे की माझ्याकडे तुझ्यासारखी मम्मा आहे. उठून बसत मिठी मारत लाडीगोडी लावणारा आवाज. हो का, बरं मग? तिनेही उत्सुकतेने विचारलेच. बस अजून काही नाही, we both are lucky.
असं म्हणत पांघरूण ओढून झोपली. मेघा मनातच हळहळली. आर्या, अगं पुढचाही विचार कर ना अगं. कसं समजावू तुला? मी नशीबवान आहे की माझ्यासोबत राजीव आहेत आणि ते खुश आहेत की त्यांना माझी साथ आहे. आर्या, तुझं काय मत आहे ग? राजीव अंकल आणि मम्मा कायमचे सोबत राहू शकतात का ग? खोल श्वास घेतला गेलाच. पाणावलेल्या डोळ्यांना फडफडवून पूर्ववत केले. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.